पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळली पंढरपुरात विठ्ठलाच्या मंदिरात. पावली खेळली पंढरपुरात विठ्ठलाच्या मंदिरात. पावली खेळाना खेळाना विनबाई, पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळली शेगावात गजानन बाबाच्या मंदिरात. पावली खेळली शेगावात गजानन बाबाच्या मंदिरात. पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळली आळंदीत ज्ञानेश्वराच्या मंदिरात. पावली खेळली आळंदीत ज्ञानेश्वराच्या मंदिरात. पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळली देहूत तुकारामाच्या मंदिरात. पावली खेळली देहूत तुकारामाच्या मंदिरात. पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही. पावली खेळाना खेळाना विनबाई, इथं लाजायचं लाजायचं काम नाही.